लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये पार्थ म्हणतो की आई, तुला माझ्या आणि काव्याच्या नात्याबद्दल काळजी वाटत आहे, हो ना? हे खरं आहे ना? पण आमचं नातं आता हळूहळू रुळावर येत आहे आणि तू काळजी करू नकोस. काव्याला काव्या माझ्या प्रेमात एक ना एक दिवस पडणार आणि आम्ही दोघं, तू गणपतीच्या तुला आठवत नाही आहे का, गणपती विसर्जनाच्या दिवशी तूच आम्हाला पड म्हटली होती की एकमेकाच्या प्रेमात पडा लवकर, मैत्री करा. तेव्हा आता मानिनीला खूप दुःख होत असतं. मानिनी म्हणते का जर पार्थला कळालं की काव्याचं दुस काव्याच्या मनामध्ये दुसरंच कुणीतरी आहे, काव्याच्या काव्या तिचं मन आधीच दुसरं कुणाला तरी देऊन बसली आहे, काव्याचं एका मुलावर प्रेम आहे आणि अजूनही ते आहे, हे जर कळलं तर माझा पार्थ तुटून जाईल, माझ्या पार्थला खूप वाईट वाटेल आणि आता काय करू मी. आणि मग इकडे मान इकडे मात्र नंदिनी जीवाला म्हणत असते की तुम्ही त्या माणसासोबत कशाला डील केली, त्याच्या कंपनीत काम नका करू तुम्ही, तो माहिती आहे ना कसा आहे आणि पूर्वी आपल्याला त्यांनी किती त्रास दिलेला आहे हे तुम्हाला माहिती नाही का. तेव्हा जीवा म्हणतो मला माझ्याकडे चालून संधी आलेली आहे आणि जी चालून संधी आली तिला कसं आपण डावलू शकतो नंदिनी, आणि मला फंडिंग त्यांनी ते देणार आहे आणि राहिला प्रश्न काकांचा, पण माझं काम त्या सगळ्या कंपनीतल्या लोकांना आवडलेलं आहे. नंदिनी म्हणते अहो तसं नाही, पण मला सांगा ते भास्कर काकांवर तुम्ही कसा विश्वास ठेवू शकता. तेव्हा आता मात्र जीवा म्हणतो की त्यांनाही वाईट वाटत होतं, गिल्ट वाटत होतं. मैत्रीमध्ये लवकर पुरुषांचं असं असतं की ते माफी मागू शकत नाही लवकर, ते मनाने खूप प्रयत्न करत असतात, पण ते नक्कीच ते मला म्हणत होते की मला त्यांची माफी मागायची आहे, त्यांच्या मैत्रीमध्ये जो दुरावा आला आहे तो त्यांना आता थांबवायचा आहे. नंदिनी म्हणते त्या माणसाला मी चांगल्या प्रकारे ओळखत आहे आणि ते असं नाही करू शकत. तेव्हा इथे जीवा बोलतो की अगं नंदिनी, तू त्या माणसाला शेवटी काकासुद्धा म्हणू शकत नाही का? तर तो तो माणूस तो माणूस म्हणत आहे. अगं पण मला त्यांनी त्यांच्या कंपनीत त्यांचं माझं पीच ऐकून घेतलं, त्यांच्या कंपनीत मला माझं प्रेझेंटेशन द्यायला लावलं आणि म्हणून सगळे तिथले इम्प्रेस झालेले आहे माग माझ्यावरती. तेव्हा आता पार्थ म्हणतो आई तुझ्या डोळ्यामध्ये हे अश्रू हे अश्रू कसले आहे? तर मानिनी म्हणते अरे हे आनंद अश्रू आहे, तुमचा सगळा चांगला थाटलेला संसार बघून माझ्या मनात माझ्या डोळ्यामध्ये हे आनंद अश्रू आलेले आहे आणि काही नाही रे बाकी, हे फक्त मला काहीच नाही. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो की आई काव्या माझी हळूहळू मैत्रीण होत आहे. पण मानिनी म्हणते अरे आईजवळ तू एवढं आईला एवढा वेळ दिला, आजकालच्या मुलांना केवढं केव्हा वेळ असतो रे आईसोबत बोलायला, पण माझा मुलगा तसा नाही आहे. माझा मुलगा प्रत्येक गोष्ट माझ्याबरोबर शेअर करतो, माझ्याबरोबर बोलतो, मला समजून घेतो, मला मैत्रीण मानतो खरंच. तेव्हा पार्थ म्हणतो आई काव्या जरी माझी मैत्रीण झाली ना, पण पहिली मैत्रीण तूच आहे गं माझी, तुला मी कधीच विसरणार नाही, कधीच अंतर देणार नाही. आणि मग पार्थ आणि मानिनी एकमेकांच्या गळ्यामध्ये पडतात. इकडे नंदिनीला काही पटत नसतं जीवाचं, भास्कर बाबा भास्कर काकांबरोबर जी डील केलेली असते ते नंदिनीला अजिबात आवडत नाही. नंदिनी म्हणते तुम्ही मात्र त्यांच्याबरोबर काम नका करू, कारण की मला तुमचा विश्वासघात झालेला अजिबात पावणार नाही. तेव्हा जीवा म्हणतो की अगं तसं नाही आहे, अजिबात ते काका माझ्याबरोबर विश्वासघात करणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते कशावरून तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स कशावरून? हे बघा जेव्हा मी तुम्हाला सांगून ठेवते, कारण की माणसं बदलतात आणि माणसां इथे जेव्हा म्हणतो की माणसं बदलतात ना, तसे काकाही बदलले अगं. मी बघितलं आहे त्यांना, ते खूप प्रयत्न करत होते. ते म्हणत होते की माझ्या मनामध्ये जे गिल्ट आहे ना त्याची माफी मला मागायची आहे आणि आता मला देवाने एवढी चालून संधी दिलेली आहे, अगं मी काम करायला निघालेलो आहे. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे, पण मला काही पटत नाही आहे माझ्या मनाला, कारण की माणूस जेव्हा शून्यातून उभा असतो ना, जेव्हा त्याचे स्वप्न तुटतात ना, तो खूप खालावून जातो, खचून जातो. तेव्हा जीवा म्हणतो की अगं असं नाही आहे, तुला तू वेगळा अर्थ काढत आहे, तू भूतकाळातच गुंतलेली आहे, भूतकाळाच्या बाहेर ये. तेव्हा नंदिनी म्हणते अहो तसं नाही, भूतकाळ भूतकाळ विसरता येतो, पण जे माणसांनी जखमा केलेल्या आहे त्या कशा विसरायच्या? भास्कर काकांनी जे काही केलेलं आहे माझ्या आयुष्यात मला, पण ते असं कसं चांगले वागू शकतात? मा इथे तुम्ही असं वसुआत्या आणि रम्याला बघितलंच आहे ना, वसुआत्या आणि रम्या कशा वागल्या ते. आणि मग घरातल्यांवरच आपण विश्वास नाही ठेवू शकत तर बाहेरच्यांवर काय विश्वास ठेवणार? तेव्हा आता नंदिनी म्हणते मी तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही त्या माणसासोबत त्या भास्कर काकांबरोबर काम नकोय करायला. अहो तुम्ही खूप हुशार आहे, तुम्हाला या हुशारीच्या जोरावर कोणत्याही कंपनीत कुठेही काम मिळेल आणि तुम्ही क तुम्ही टॅलेंटेड आहात, तुमच्यामध्ये असं काही दडलेलं आहे का तुम्ही काहीही करू शकतात. मात्र आता जीवाला वाईट वाटत असतं, नंदिनी जीवाची साथ देत नाही आहे. आता नंदिनी म्हणते काय झालं, बरं ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा आणि मग चांगलं करा. आता जर तुम्ही म्हणता हे भास्कर काका बदलले तर ठीक आहे. तेव्हा आता जीवा खुश होतो. जीवा म्हणतो खरंच देवाने देव आपल्याला संधी देतो ना, आपण त्याच्याकडं पाठ फिरवायची हे बरोबर आहे का नंदिनी? आणि मग आता नंदिनी म्हणते ठीक आहे करा काम, मी तुमच्यासाठी आता चहा आणते, खुश ना? आता न इथे जीवा म्हणतो ठीक आहे नंदिनी, तू माझ्यासोबत आहे आणि मला प्रोत्साहन देते ना, मला खूप शक्ती मिळते. आणि मात्र आता नंदिनी म्हणते की आता तुमच्यासाठी मी चहा घेऊन येते गरमागरम. आणि मग नंदिनी म्हणते ठीक आहे, तुम्ही तुमच्या तुम्ही काम करा पण हुशारीने आणि तिथे एकदम हुशारीने राहा आणि भोळ्यापणात अजिबात राहू नका. त्या भास्कर काकांवर लगेच तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण की घरातलेच लोकं विश्वासघात करतात तेव्हा बाहेरचे लोकंसुद्धा करू शकतात, कारण की तुम्ही सावधगिरीने राहावं एवढीच माझी इच्छा आहे. आता नंदिनी देवाची पूजा करत असते. नंदिनी म्हणते का कुणास ठाऊक, पण माझं मन मला सांगत आहे की काहीतरी वाईट होणार आहे, माझं मन खूप घाबरल्यासारखं होत आहे. देवा तू तर विघ्नहर्ता आहे ना, तुला प्रत्येक विघ्न तू आमच्या घरावरचे दूर कर आणि आमच्या घरावरती विघ्न येऊ देऊ नको. आता तितक्यात युग तेथे आलेला आहे आणि नंदिनी म्हणते की युग अरे आरती घे ना, देवाच्या पाया पड. युग म्हणतो काय देवाच्या पाया पडायचं, नकोय मला तुझी आरती आणि मला तुझ्याबरोबर बोलण्याची इच्छासुद्धा नाही आहे. अगं तू काय केलंस, मी एवढं विश्वासाने तुला माझ्या ब्रेकअपबद्दल सांगितलं आणि तू घरातल्या सगळ्यांना लगेच माझं सिक्रेट सांगून दिलं. अगं तुझं माझं सिक्रेट मी मला वाटलं तू तुझ्या मनात ठेवशील, तू खूप चांगली आहेस म्हणून हे सगळं मी तुला सांगितलं गं.
पण तू काय केलंस? माझंच सिक्रेट तू सगळ्या घरासमोर आणलंस आणि आता माझ्या घरातल्यांना काय वाटेल? माझ्याविषयी त्यांना घृणा होईल. आता त्यांना वाटत असेल की मी काय करतो आहे कॉलेजमध्ये, अभ्यास सोडून हे सगळे वाईट धंदे मी तेथे करत आहे. तू माझा विश्वास तोडला आहे नंदिनी. अजिबात नाही. एक वेळेस मी त्या रम्याला ही गोष्ट सांगितली असती ना तर त्या रम्याने घरातल्यांना कुणालाच सांगितली नसती. रम्याने मला समजून घेतलं असतं, पण तू नाही. तू तर मला ते बोलली होतीस ना तेव्हा, माणसं ओळखायला शिक युग, माणसं ओळखता आले पाहिजे. पण मी चुकलो गं तुझ्या बाबतीमध्ये. नंदिनी म्हणते जीव अरे युग तसं नाही आहे, तू ऐकून घे, मी तसं नाही केलं. युग नंदिनीचं काहीच ऐकून घेत नाही. युग म्हणतो विश्वासघातकी आहेस ग तू, तुझ्यावर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी तुझ्याबरोबर शेअर केल्या, पण तू तशी नाही आहेस. माणसं ओळखायला मी चुकलोच, मी तुला ओळखायला चुकलो पहिली गोष्ट म्हणजे. आणि तू जे सांगितलं ना त्याच्यावर अजिबात माझा विश्वास नाही आहे आणि तू मला माझा विश्वासघात केलास. अगं मला वाटलं होतं घरामध्ये तू खूप छान आहेस, समजून घेतेस, मला विचारलं, माझ्याजवळ आली, माझ्या गोष्टी समजून घेशील, घरातल्यांना नाही सांगणार, पण नाही, आवाज आत्ता मला तुझ्याबरोबर एक शब्दही बोलायचा नाही नंदिनी, अजिबात नाही बोलायचा, कारण की तू खरंच खूप वाईट आहेस आणि माझ्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न देखील करू नकोस तू. आता म्हटलं तुझ्या आणि माझ्यामध्ये काहीच नातं उरलेलं नाही आहे, तू माझ्यापासून लांब राहा. असं बोलून नं इथे युग नंदिनीबरोबर भांडून म्हणतो की चल मी जातो. आता युग इथून निघून गेलेला आहे. रम्या आणि वसुंधराने हे सगळं बोलणं ऐकलेलं. वसुंधरा म्हणते रम्या बघितलंस का काय झालं? तर आता वसुंधरा म्हणते अगं नंदिनी आम्हाला नाही आरती देणार का? आम्हाला तरी आरती दे. आता नंदिनी इथे शांत उभी असते. तेव्हा रम्या म्हणते की अगं नंदिनी काय झालं, युग तुला खूप बोलून गेला, काय झालं, काय चुकलीस काय तू कुठे? आणि युगने युग एवढं का बोलून गेलास तुला? आता मात्र आम्ही आमची शिक्षा माफ झाली बरं का गं. नंदिनी म्हणते आता मात्र तुम्ही लई हरभऱ्याच्या झाडावर चढू नका. आणि आता वसुंधरा म्हणते आता असा काही स्फोट करणार आहे ना नंदिनी, तुला सोडणार नाही. आता मात्र आम्ही आमच्या स्थितीमध्ये पुन्हा आलेलो आहे आणि आता मात्र आमच्याबरोबर आता कुणीही असं वागू शकत नाही, आमचे कामं संपलेली आहे. आणि मग आता वसुंधरा म्हणते या नंदिनीला नाही घराच्या बाहेर काढलं तर नाव नाही लावणार. नंदिनी म्हणते तुम्ही मात्र आता काहीतरी वेडंवाकडं करून बघाच, माझ्या मी तुम्हाला नक्कीच घराबाहेर काढेल. रम्या म्हणते आता मात्र नंदिनी तुला कुणीच काही हे करू शकत नाही, युगला जे तू काही केलंस ना आता युग तुझ्या विरुद्ध झालेला आहे आणि आमचं तर आता काय आम्ही आलेलो आहे आमच्या स्थितीमध्ये. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की आता मात्र तुला अशी बेघर करणार आहे तुझ्या आयुष्यामध्ये आणि तुझ्या माणसांपासून तुला नाही वेगळं केलं तर काय. नंदिनी म्हणते असं होऊच शकत नाही, तुम्ही जर काही करायला गेला ना आता मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. आत्ता तुम्हाला इथून मागे घरात ठेवलं, ती शिक्षा दिली, पण आता तसं करणार नाही. तर तुम्ही माझ्या माणसांपासून माझ्या माणसांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच मी तुम्हाला हाताला धरून घराच्या बाहेर काढून देईल, मग बघा. नंदिनी एवढं बोलून तिथून निघून जाते. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की ही खूप ट्यावट्याव करत आहे ना, पण हिची ट्यावट्याव आता बंद केल्याशिवाय राहणार नाही. ह्या नंदिनीवर आता मी नजर ठेवूनच राहणार आहे आणि हिला घरातून हात धरून मीच बाहेर काढणार आहे. इकडे.
पार्थ, नंदिनी, मानिनी ब्रेकफास्टला आलेले असतात. तेव्हा नंदिनी म्हणते, अहो आमच्या आनंद निवासला टेन वर्ष पूर्ण होत आहे आणि आता टेन्थ ॲनिव्हर्सरी साजरी करायची आहे. तेथील बायकांनी मला फोन केला आहे, खूप मोठा कार्यक्रम करायचा आहे, खूप तयारी आहे तिथे. सगळेजण मलाच विचारतात की जेवणाची तयारी काय काय घालू, असं सगळ्यांचं आता क चालू आहे. खूप जोश आलेला आहे त्यांना आणि आता म्हणूनच आई मला तिकडे जायचं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, खरंच नंदिनी तू जे हे काम अगदी उत्साहाने करते ना, प्रत्येक काम खरंच मला खूप आवडतं. तुझा जो उत्साह, तुझा तो जोश, प्रत्येक कामात स्वतःला वाहून घेतेस तू, खरंच हेच रूप तुझं मला भावून जातं गं. नंदिनी म्हणते, पार्थ काय आहे, कुणाची वाट बघता आहेत? आणि मग इथे पार्थ म्हणतो की अरे जीवाची वाट बघत आहे, जीवा ब्रेकफास्टला आला नाही. तेव्हा मग आता नंदिनी इथे पार्थची चांगलीच घेते, म्हणते की अरे जीवा जीवा जीवाची वाट बघत आहे का? जीवा असाच वेळ लावतात बरं का यायला, त्यांना वेळेचं भानच राहत नाही. नाही इथे क पार्थ म्हणतो हो ना, त्यांना अजिबात वेळेचं भान राहत नाही आहे, कुणीतरी वाट बघत असेल, अजून ब्रेकफास्टला आले आला नाही. आता मात्र नंदिनीला समजलेलं असतं की नंदिनी म्हणते मला माहिती आहे पार्थ तुम्ही काव्याची वाट बघत आहे. पार्थ म्हणतो की हो ना, किती टाईम लावतात त्या, मी वरती त्यांना ब्रेक मी बो बोलावून आणतो त्यांना आणि त्यांना म्हणतो की चला लवकर. तेव्हा आता मात्र इथे नंदिनी म्हणत असते की आता मात्र काव्याची वाट बघत आहे चोरून चोरून, आम्हाला सगळं कळतं आहे. आता इकडे मानिनी म्हणते की ही नंदिनी का काव्याच्या नावावरून पार्थला चिडवत असेल. तेव्हा पार्थ म्हणतो की हा ना, त्यांना आता यायला पाहिजे होतं त्यांनी ब्रेकफास्ट करायला. आता हा जीवा पण तसाच आहे, जीवाही ब्रेकफास्टला आलेला नाही आहे, किती वेळ झालेला आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते की तू घे ब्रेकफास्ट करून, तिला अभ्यास आहे ना, अभ्यासातून वे वेळ तर निघाला पाहिजे ना, तिला न मी बोलावून आणते, नाहीतर राणीला सांगते तिला बोलवायला. तेव्हा आता मात्र इथे पार्थ म्हणतो हो कशाला, मी गेलो असतो ना. तेव्हा आता मात्र नं इथे मानिनी म्हणते अरे तिला किती अभ्यास असतो, राणीला सांगते, राणी तिला बोलावून घेऊन येईल, तू कर तू ब्रेकफास्ट, तुला कामं आहेत, जायचं आहे पुढे, किती कामं आहेत तुला. तेव्हा पार्थ म्हणतो हो कामं तर आहेच मला, पण तेव्हा पार्थ म्हणतो मीही तुम्हाला मदत करेल नंदिनी. नंदिनी म्हणते पूर्ण विषय तरी ऐकून घेतला का तुम्ही, लक्ष कुठं होतं तुमचं, तुमचं लक्ष दुसरीकडेच होतं, आम्ही काय बोलत होतो त्याकडे तुमचं लक्ष नव्हतं. तेवढ्यात आता काव्य आलेली आहे. तेव्हा आता जीव पार्थ म्हणतो की इकडे बसा ना, हा घ्या हा नाश्ता. तेव्हा पार्थ म्हणतो की हा माझ्या प्लेटमधला नाश्ता आहे, खा तुम्ही, वाटलंच तर इकडे या साईडला माझ्या बाजूला बसायला, आपण दोघं एकत्रच एकाच प्लेटमध्ये खाऊ, या ना इकडे. तेव्हा तुम्ही तुमच्या बहिणीजवळ बसायला गेले, पण मात्र आता मानिनी इथे पार्थला वेगळी डिश करते, म्हणते की घ्या घे ही पार्थ, ह्याच्यामध्ये खा. काव्याला हे बघून खूप वाईट वाटत असतं. मानिनी म्हणते हे घे. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मला ही वेगळी डिश दिली का आई, बरं ठीक आहे दिली तर घेतो आता मी, आता काव्याने मी एकत्र खाल्लं असतं अगं आई. पण मात्र इथे रम्या आणि वसुंधरा आलेली असते. आता रम्या आणि वसुंधरा म्हणते की आम्हीही राहिलेलो आहे, आम्हालाही ब्रेकफास्ट हवा आहे आणि मग आम्हाला विसरलात की काय. तेव्हा आता काव्या म्हणते की नाही गं, तुम्ही मात्र आलात, आम्हाला दिसलं आहे तुम्ही आलात म्हणून, जास्त आवाज नको चढू. रम्या म्हणते, मी तुला काही बोलले होते का? मी राणीला सांगत होते. तू का मधी सारखी सारखी घेत असते ग काव्या? सारखी मधी बोलत असते, सारखी मधी तुला ओरडायचंच असतं, सारखी किंचाळून बोलत असते, तुला त्याशिवाय काही जमत नाही का? आणि मात्र तुला आता माहिती आहे ना आमची शिक्षा माफ झालेली आहे आणि मग तू कशाला मध्ये तोंड घालते? तर आता पार्थ म्हणतो की का रम्या, काव्याला काव्याबरोबर असं मोठ्या आवाजात अजिबात बोलायचं नाही, मला ते अजिबात आवडणार नाही. लपाछपीच्या गोष्टी करायच्या. आता मात्र इकडे पुढील भागामध्ये खरंच भास्कर काका आता जीवाला फसवतील का? आता भास्कर काका नक्की काटा काढतील का? आता पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, पाहायला विसरू नका.